जय वळवी या आमच्या आदिवासी युवकावरती नंदुरबार येथे 16 सप्टेंबर 2025 रोजी चाकूने प्राणघातक हल्ला करण्यात आला. या हल्लेखोरांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आरोपी सूर्यकांत सुधाकर मराठे व पोलीस कर्मचारी चेतन चौधरी या दोघांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आणि या भ्याड हल्ल्याचा, या घटनेचा निषेध म्हणून आम्ही समस्त आदिवासी समाज तालुका शहादातर्फे उद्या दिनांक 20 सप्टेंबर 2025 रोजी शहादा तालुका कडकडीत बंदचं आवाहन करत आहोत. या बंदला शहादा शहरातील सर्व व्यापारी बंधू भगिनी, छोटे मोठे दुकानदार, व्यावसायिक, सर्व समाजातील लोकांनी या बंदला, आमच्या आदिवासी समाजाच्या बंदला आपण सहकार्य करावं असं आम्ही आदिवासी समाजातर्फे जाहीर आवाहन करतो. आमच्या जय वळवी या युवकावरती जो हल्ला झालेला आहे तो माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडलेली आहे. इथं आम्ही सर्व संघटनांचे आदिवासी कार्यकर्ते आहोत. त्याच पद्धतीने हा सुद्धा एक धडाडीचा कार्यकर्ता होता. एका राजकीय कट रचून या आमच्या कार्यकर्त्याला यांनी संपवलेलं आहे. उद्या उठून आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना सुद्धा हे राजकीय लोक अशा पद्धतीने कट रचून संपवतील काय, अशी भीती आमच्या कार्यकर्त्यांमध्ये आता निर्माण होते आणि पोलिसाच्या देखत हा खून झालेला आहे. म्हणून पोलीस प्रशासनावरती आमचा आदिवासी समाजाचा विश्वास कमी होत आहे. पोलीस प्रशासनाच्या कारभारावरती कुठेतरी प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. म्हणून पोलीस प्रशासनाने सुद्धा या आमच्या नंदुरबार आदिवासी बहुल जिल्ह्यामध्ये आदिवासी बांधवावर होणारे हे हल्ले रोखले पाहिजे अशी आम्ही त्यांना विनंती करतो. आणि जे कोण हल्लेखोर आहेत त्यांना आम्ही जाहीर इशारा देतो की हा नंदुरबार जिल्हा आदिवासींचा जिल्हा आहे आणि दुसरेच लोक, दुसऱ्या समाजाचे लोक भर रस्त्यात खुलेआम अशा पद्धतीने आमच्या युवकाची हत्या करतात. ही कुठंतरी ही गोष्ट आम्ही आता सहन करणार नाही. याच्यापुढे याद राखा, असा हल्ला आम्ही आदिवासी समाज आज बी सहन करणार नाही आणि पुढे बी सहन करणार नाही. उद्या शहादा बंदचं आम्ही आवाहन करत आहोत. जय वडवीला न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
आरोपींना फाशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.